हॅलो यश, अरे मी काय बोलतो, आज गटरी भावा. हा भेटायचं ना संध्याकाळी? हा भाई भेट ना, मस्त आईच्या गावात एन्जॉय करू भैया. हॅलो सुकृत, अरे मी काय बोलतो, आज गटरी भावा. हा अरे बसायचं ना, विषय झाला, यश पण येतोय. हा भेटा बाई संध्याकाळी. हा चल, नक्की नक्की. हा भाई. हॅलो, अरे हा ओमकार, मी फोन केला होता तुला. अरे बोललो आज गटारी आहे ना. हा मग भेटतोय ना संध्याकाळी. हा भाई ठीक आहे ठीक आहे, भेट भेट. हा चल. हा हॅलो, हा बोल ना ग.
हॅलो, अहो आज गटारी आहे.
काय बोलते गटारी आज? अगं मला नाही माहित.
तुमचा असेल कुठेतरी मित्रांबरोबर प्लॅन.
ए रे, माझा काय प्लॅन नाही बाबा, नको.
दारू ढोसायला जाल कुठेतरी.
अगं नाही नाही, हे दारू बिरू सोडली ना मी कधीच, तुला माहिती आहे ना.
काय बोलता?
नको बाबा, ते दारूची रिक्स कोण घेईल, नको नको.
माझी शपथ घेऊन सांगा.
अरे बाबा तुझी शपथ, काय प्लॅन नाही नाही.
मग आपल्याला थोडं बाहेर जायचंय हं.
काय बोलते, कुठं जायचंय?
माझ्या फ्रेंडचा बर्थडेला.
अरे यार अं, नाही नाही नाही, हो, जाऊ ना जाऊ ना, ठीक आहे, चालेल चालेल, हा चालेल.
काय बोलले? हम्म, ठीक आहे, या लवकर घरी.
प्यार तुम्हें किस मोड़ पे ले आया.
हॅलो, अरे अं, मी काय बोलतो ऐक ना. अरे ते माझं गटरीचं थोडं कॅन्सल झाला भावा. अरे यार शिव्या नको देऊ यार. अरे ते थोडं घरी खूप मोठी अर्जन्सी आली रे, थोडं थोडं बाहेर जायचं त्यामुळे यार. सॉरी यार, माझी गटारी उकली यार. ठेव, बाय.